नमस्कार, आपण पाहताय Sangli News. नवीन यात्रा कमिटीतर्फे यात्रेनिमित्त आजपासून जंगी कार्यक्रम. विटा शहराचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ नाथाष्टमी निमित्त नवीन यात्रा कमिटीने शहरात विविध कार्यक्रम भक्तांच्यासाठी ठेवले आहेत. परंपरेप्रमाणे सर्व कार्यक्रम करण्याचा घेतलेला निर्णय त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आज रात्री 12 वाजल्यापासून या सर्व कार्यक्रमांना प्रारंभ होणार आहे. उद्या 2 तारखेला सकाळी गाव भागातील हनुमान मंदिराजवळ गव्हाच्या खिरीचा प्रसाद सर्व भक्तांना दिला जाणार आहे. दुपारनंतर आमलीच्या गाड्यांची भव्य मिरवणूक आणि सत्कार सोहळा होणार आहे. त्यानंतर पालखी छबिना मिरवणूक निघणार आहे. 3 तारखेला सर्वात जास्त आकर्षण असणारी भव्य बैलगाडी शर्यत कुंडल रोडवरील खंबाळे टेक येथे होणार आहे. बैलगाडा शर्यतीसाठी HF deluxe दुचाकी वाहन, चांदीची गदा आणि ढाल हे प्रथम बक्षीस असणार आहे. त्याचप्रमाणे विविध बक्षिसेही यावेळी दिली जाणार आहेत. शनिवारी दिनांक 4 रोजी राज्यातील सर्वाधिक चर्चेत असणारा आणि महिलांच्या आवडीचा क्रांती नाना मळेगावकर पुणे यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मॉडर्न शाळेमध्ये संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सर्वच भक्तांसाठी आकर्षक खेळणी, पाळणे व लहान मुलांसाठी नाविन्यपूर्ण विविध खेळणी उपलब्ध करून दिली आहेत. या सर्वाचा विटा शहर आणि परिसरातील सर्व नागरिक व भक्तांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी नवीन यात्रा कमिटीकडून आवाहन करण्यात आले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.